घंटाभर झाला, तो बी बोर झाला आणि मी पण बोर झालो. मग तो हाऊस बेडवर झोपून अभ्यास करायला लागला, त्याचं बघून मी पण तसंच करायला लागलो. म्हणजे दीड महिना आमचं असं झोपत उठत बसत तोंडावर पाणी मारत जसं असू तसं आम्ही अभ्यास केला. हळूहळू पेपर आले आणि मग आता पेपर आले त्याच्यामध्ये पण काही जास्त समजत नव्हतं. मुलं म्हणत होते की पेपर अवघड आहे अवघड आहे. आता आमचं जास्त काही अभ्यास झाला नसल्यामुळे आम्हाला काही कळलंच नाही. कसा तरी पेपर अटेम्प्ट केला, रिझल्ट लागला रिझल्ट लागला त्याच्यामध्ये मग आम्ही दोघं पण नापास झाले होतो. आता टाळ्या. आता याचं कारण असं होतं की त्यावेळेस आता आम्ही एकदम ॲव्हरेज स्टुडंट होतो. दहावीमध्ये काय मला चौसष्ट टक्के, बारावीमध्ये फक्त पंचावन्न टक्के. अभ्यासाची म्हणजे जास्त सवय नव्हती. मग त्यावेळेस ठरवलं की बाबा आता एक शेवटी स्वतःला एक चान्स देऊन बघू, आता यावेळेस फेल झालो झालो पण पुढच्या वेळेस नाही व्हायचं. मग घरच्यांना पण सांगितलं की का थोडाफार मला एक चान्स द्या. मग घरच्यांनी पण दिला. घरच्यांनी पण म्हटलं बघू आता हे केलं तर ठीक आहे, नाही तर मग याला एक दोन म्हशी घेऊन देऊ. आणि मनात विचार आला की आता बघा काय करायला पाहिजे. मग मनातूनच उत्तर भेटलं, सगळ्यात पहिलं तू तो मित्र सोड जो अभ्यासामध्ये झोपायचा, त्याचं बघून मी बी झोपायला लागलो होतो. मग सगळ्यात पहिलं तो मित्र सोडला. मग त्यानंतर तिथं जवळ एक माझी लॅब होती, ती लॅब जॉईन केली. तिथं पण मला सात आठ सी इंटरचे मित्र भेटले, म्हणजे त्यावेळेस ते पण सोबतचेच होते. तर मग ते पण ते मित्र खूप चांगले होते, म्हणजे ते अभ्यास करायचे, म्हणजे सकाळी आठला यायचे ते रात्री बारापर्यंत तिथं अभ्यास करायचे. मला पण मग त्यांना त्यांना बघून बघून मी पण तशा प्रकारे अभ्यास करायला लागलो. आणि ते मग शेवटी शेवटी मग ते आमचे चांगले मित्र झाले, म्हणजे सोबत चहाला पिणे आणि अभ्यास करणे अशा गोष्टी, नोट्स शेअर करणे. तर त्यावेळेस मग आमचे सी ए फायनलचे पण विद्यार्थी होते, म्हणजे ते आमचे सिनियर असायचे. मग त्यांना पण विचारायचं, सर मी काय करू, थोडा गायडन्स वगैरे द्या. आपण प्रेमाने बोललो तर मग ते पण आपल्याला चांगल्या गोष्टी सांगायचे. स्वभाव पण त्यावेळेस माझा खूप बऱ्यापैकी चांगला होता, म्हणजे मुलांना पण आवडायचा. तर मग त्यावेळेस ते मला गाईड करायचे, मग चांगल्या गोष्टी शिकायचे. मग त्या वातावरणामध्ये थोडीफार अभ्यासाची मला सवय लागली. म्हणजे आवड असणे आपल्याला खूप गरजेचे. आपण जे काही करतो ना त्या गोष्टीची आपल्याला आवड असणे खूप महत्त्वाचे असते. मग त्यामुळे दोन चार गोष्टी शिकलो, म्हणजे रिव्हिजन करायची. म्हणजे काही आता आपण वाचत आहे ते कसं आता आपल्याला सवय असते पुढचं पुढचं वाचत जायचं आणि मागचं सगळं विसरत जायचं, म्हणजे पुढं पाठ मागं सगळं सरसपाट अशी गोष्ट होत होती. पण त्यावेळेस मग ते विसरण्याच्या पहिले आपण त्या गोष्टीचं रिव्हिजन करणे आणि जे जे आम्हाला लास्ट इयरला क्वेश्चन येत असायचे पेपरमध्ये, मग त्याचं अनालिसिस करायचं, बघायचं कसे आले, त्याचा पॅटर्न काय, कोणत्या चॅप्टरमधून अवघड क्वेश्चन येतोय, कोणत्या चॅप्टरमधून आपल्याला सोपा क्वेश्चन येतो, मग याचं अनालिसिस करायचं काय असतं ते कसं, मग त्यानुसार आपण तो आपला सिलेबस डिझाईन करायचा. मग आपल्याला एक डायरेक्शन भेटतं. जे पहिले करत होतो आम्ही ते डायरेक्शनलेस स्टडी, आता जे करायचो ते डायरेक्शन घेऊन करायचो.
आणि तिसरी गोष्ट की आता कंटेंट शॉर्टलिस्टिंग करणे, म्हणजे कंटेंट शॉर्टलिस्टिंग करणे म्हणजे आता आमचे चॅप्टर खूप मोठे मोठे असायचे. आता मग एखादा चॅप्टर असा शंभर शंभर दीडशे मार्काचा, सॉरी शंभर दीडशे पेजेसचा एखादा चॅप्टर असेल तर त्याचं एक समराईज फॉर्ममध्ये त्याला फक्त दहा ते पंधरा पेजमध्ये बनवणे, म्हणजे या गोष्टीमध्ये कसं व्हायचं की वेळ वाचायचा आपला. तर मग आता या सगळ्या गोष्टीचा आता फायदा झाला की मला माझं सी ए इंटर त्यावेळेस क्लिअर झालं. आता आता माझ्यासमोर आता सी ए फायनल होतं, म्हणजे आता आर्टिकलशिप पण झाली आहे, सी ए फायनलचे पण माझे पेपर आले. त्यावेळेस कसं झालं, ते मित्र म्हणायचे बाबा खूप अवघड आहे सी ए फायनल, म्हणजे आता एक समुद्र, त्याच्यामध्ये चांगले चांगले डुबायचे, म्हणजे असे टॉप टॉपर टॉपर मुलं त्याच्यामध्ये ते त्यांना चार चार पाच पाच वर्ष लागले. म्हणजे आता आमच्याच ऑफिसमध्ये जो आमच्या सरांच्या नंतर जो सिनियर आहे तो दोन हजार बारापासून अजून पण सी ए फायनल देत आहे. आणि जे मी मुलांना मुलांचं सांगितलं सी ए फायनलचे मुलं मला लॅबमध्ये भेटलेले ते पण अजून सी ए फायनल देत आहे. म्हणजे ते इतकं अवघड आहे. आणि त्याचं कारण असं होतं की त्याचा सिलेबस पण खूप मोठा होता, म्हणजे त्याचा पुस्तकाचा एक वर एक गंज जर केला ना तर तो आपल्या डोक्यापर्यंत येत होता, इतके त्याचं सिलेबस वास्ट होता. मग त्याच्यावर तर मग मला त्याबद्दल विचार करायची गरज होतो, कारण आपण पहिल्यापासून ॲव्हरेज स्टुडंट होतो. आपल्याला थोडं मग मी निर्णय घेतला की घरच्यांना पण सांगितलं, म्हणलं बाबा आता क्लास वगैरे घ्यावा लागेल. सी इंटरमध्ये काही मी क्लास वगैरे घेतली नाही, कारण घरचे चार पाच हजार रुपये पाठायचे तर, आणि क्लास वगैरे आता चाळीस पन्नास हजार रुपये खर्च असायचं, एवढी आपली हे नव्हती, ऐपत नव्हती. मला तिथं गरज होती नाही, तर मग कसं आहे थोडं आपल्याला पण चार पाच अटेम्प्ट लागले असते. मग घरच्यांनी त्या गोष्ट सांगितली बाबा मला द्या तुम्ही पैसे, ती चाळीस हजार रुपये जे असेल ते द्या, फर्स्ट ग्रुपचे मी क्लास करतो. मग घरच्यांना पण विचार केला नाही बाबा देऊ नाही तर याला चार पाचला अटेम्प्ट लागले तर मग याचं लग्न व्हायचं पण सुद्धा अवघड आहे. आता पण केस गळायला लागले त्यावेळेस तर मग मग त्यावेळेस ऑनलाईन आता ऑनलाईन क्लास केले, ते पण मोबाईलवर करायचे. आणि त्यावेळेस बी माझा मोबाईल खराब झालेला. दुसऱ्या दिवशी माझे मित्र किशोर ते माझ्याकडे मोबाईल घेऊन आले. म्हणजे आपलं आपले मित्र पण आपल्या वातावरणात खूप चांगले पाहिजे, कारण मित्र म्हणजे आता एक खूप ते तुमचं करिअर बरबाद बी करू शकतात किंवा ते आवाज बी करू शकतात. या प्रकारचे पण मला मित्र पण चांगले भेटले त्यामुळे. आणि मदन सर पण आमचे हळूहळू आम्हाला गायडन्स देतच होते, आमच्या सोबतच होते ते. म्हणजे चांगल्या चांगल्या गोष्टी भेटल्या तर माणूस पुढे जातो. शिक्षक पण आम्हाला खूप चांगले भेटले. आणि आणि ज्या गोष्टीमुळे मी सी इंटर पास झालेलो होतो, म्हणजे ज्या कंटेंट शॉर्टलिस्टिंग करणे ज्या असेल त्या त्या गोष्टी as it me as it is मी थोड्या अपडेट करून सी ए फायनलमध्ये यूज करायला लागलो. मग त्याचा फायदा असा झाला की त्यावेळेस सी ए फायनलचा माझा फर्स्ट ग्रुप, म्हणजे फायनलमध्ये दोन ग्रुप असतात, एक फर्स्ट ग्रुप सेकंड ग्रुप. तो फर्स्ट ग्रुप मी मे दोन हजार चोवीसमध्ये दिलेला होता. तर त्यावेळेस मी तो पहिल्या अटेम्प्टमध्ये निघालो. आणि मग नंतर नोव्हेंबर दोन हजार चोवीसमध्ये माझा सेकंड ग्रुप होता, त्याचे सब्जेक्ट पण माझे आवडते होते, तर त्यामुळे मग ते पण माझा लवकर निघून गेलेला. आणि सांगायचा अनुभव फक्त माझा इतकाच, म्हणजे उद्दिष्ट इतकंच की बाबा तुम्ही काही करा, कोणची एक्झाम द्या, ती एम पी एस सी असो, यू पी एस सी असो, सरळ सेवा असो, आता बारावीची विद्यार्थी नीट वगैरे देतात, हे देतात, काही असो ते आपल्याला त्या गोष्टीची आवड पाहिजे, त्याच्या अभ्यासाची आवड पाहिजे. म्हणजे आवड निर्माण झाली की आपल्याला त्याच्यामध्ये यश मिळणं सोपं जातं. आणि दुसरी गोष्ट, आपण त्याला प्रयत्न पण केले पाहिजे ना.
आणि त्याला वेळ पण दिला पाहिजे. म्हणजे दोन तीन महिन्यात काही गोष्ट होत नाही. आपण एक, कारण माणसाचं आयुष्य असं सत्तर ऐंशी वर्ष, त्याच्यापैकी आपण म्हणजे ते वन थर्ड ॲव्हरेज ॲव्हरेजली पकडलं तुम्ही पंच्याहत्तर वर्ष असतं, त्याच्यातलं वन थर्ड म्हणजे पंचवीस वर्ष आपले झोपण्यात जातात. तर आपण आपल्या स्वप्नासाठी मिळून तीन चार वर्ष तर देऊ शकतो, मला असं वाटतं. मग त्याला वेळ द्यायला पाहिजे आपण. आणि या गोष्टीमुळे तुम्हाला यश लवकर मिळतं. आणि ज्यावेळेस तू तुम्ही यशस्वी होता त्यावेळेस फक्त तुमचीच परिस्थिती नाही तर तुमच्या पूर्ण प परिवाराची, तुमच्या गावाची, तुमच्या मित्रांची, म्हणजे सोबतचे जेवढे माणसं आहेत त्या सगळ्यांची परिस्थिती बदलते. आणि एक.